नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे.
सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत व थंड पाणी प्यावं प्रत्येकालाच वाटतं. तर आज आपण फ्रीजशिवाय व माठाशिवाय पाणी थंड कसं करायचं हे पाहूया. तर आता या बाटलीमध्ये साधंच पाणी भरलेलं आहे, म्हणजे जे नळाचं पाणी आहे तेच आहे. कारण शक्यतो आपण बाहेर जाताना किंवा ऑफिसला जाताना अशी पाण्याची बॉटलच नेतो. तर याच पाण्याच्या बॉटलवरती आज आपण प्रयोग करूया, किंवा कोणतीही बॉटल किंवा पाणी पिण्यासाठी जे वापरतो त्यावरती आपण हे करू शकतो. तर त्यासाठी इथे मी एक मोजा म्हणजे आपला साॅक्स घेतलेला आहे. तर हा साॅक्स मी स्वच्छ धुवून इथे घेतलेला आहे. तर साॅक्स हा प्रत्येकाच्या घरी असतोच. तर या ठिकाणी जुना किंवा नवीन असा कोणताही साॅक्स आपण इथे वापरू शकतो, फक्त तो स्वच्छ धुवून घ्यायचा. तर बघूया आता या सॉक्सचा वापर कसा करायचा. तर काय करायचं, आता या बाटलीमध्ये आपण साधंच म्हणजे नळाचं पाणी भरलेलं आहे. तर ही पाण्याची बॉटल आता या सॉक्समध्ये अशी ठेवून द्यायची. तर जशी आपली बॉटल आहे छोटी मोठी तसा आपण इथे साॅक्स वापरू शकतो. आता हा साॅक्स थोडासा मोठा आहे तर वरतून आपण याला फोल्ड करून घेऊया. तसेच आपण याला वरती रबर बँड जरी लावला तरीही चालेल किंवा नाही लावला तरीही चालेल. तर काय करायचं, यानंतर हा साॅक्स जो आहे तो पूर्ण ओला करून घ्यायचा, म्हणजे ही बाटली अशीच आपण नळाखाली धरायची आहे. तर आता मी ह्या साॅक्स ओला करून घेते, म्हणजे ही पूर्ण बॉटलच मी ओली करून घेते. तर हे पहा, इथे मी हे ओलं करून घेतलेलं आहे. आणि काय करायचं, या बॉटलला म्हणजे ह्या साॅक्स घातलेल्या बॉटलला एखाद्या हवेशीर ठिकाणी ठेवून द्यायचं, किंवा जर ए सी असेल तर ए सी खाली किंवा फॅन खाली सुद्धा आपण ठेवून देऊ शकतो. तर यातलं पाणी नक्कीच थंड होतं. शिवाय आपण इथे साॅक्स का वापरलेला आहे तर यामध्ये पाणी बराच वेळ राहतं, पटकन सुकून जात नाही, म्हणून हा साॅक्स वापरलेला आहे. आणि प्रत्येक घरी तर साॅक्स असा असतोच. आणि थोड्या वेळातच हे पाणी थंड व्हायला चालू होतं. फक्त याला हवेशीर ठिकाणी ठेवायचं, जिथं वारा याला लागेल अशा ठिकाणी याला ठेवायचं आहे. तर यातलं जे साधं पाणी असतं ते थोडं थंड होतं, याचा काही बर्फ वगैरे जमा होत नाही, कारण उन्हाळ्यामध्ये हे साधं पाणीसुद्धा गरम व्हायला लागतं. पण जर असा साॅक्स वापरला तर ह्यातलं पाणी गरम नाही, उलट तुम्हाला थंडच भेटेल. तर कशी वाटली ही ट्रिक मला आवर्जून कमेंट करून कळवा. जर तुम्हाला साॅक्स वापरायचा नसेल तर काय करायचं, आता हा साॅक्स आपण काढून टाकूया. तर याऐवजी आपण एखाद्या सुती कापडाचा किंवा अशा प्रकारे रुमालाचा सुद्धा वापर करू शकतो. तर मागच्या वेळेला मी सांगितलं होतं की टाकीला आपण असं सुती कापड गुंडाळून ते सुद्धा हवेशीर ठिकाणी ठेवलं तर त्यातलं पाणीसुद्धा थंड होतं, आणि खरंच होतं. आम्ही असा प्रयोग करून बघितलेला आहे.
तर याला सुद्धा असं रुमाल गुंडाळायचा आणि याच्यावरती सुद्धा असं रबर रबर लावायचा, म्हणजे हे अगदी व्यवस्थित या बॉटलला बसतं. तर हा रुमाल फक्त असाच नाही लावायचा, तर ओला करून लावायचा आहे. तर मी आता तुम्हाला याला रबर बँड लावून दाखवते, म्हणजे कसं व्यवस्थित बसतं ते तुम्हाला समजेल. तर हे पहा, अशा पद्धतीने हे बॉटलला अगदी व्यवस्थित बसतं आणि हा रुमाल आपल्याला ओला करून ठेवायचा आहे, म्हणजे भिजवून आणायचा आहे. तर आता मी हा ओला करते. तर हे पहा, रुमाल इथे मी भिजवलेला आहे आणि बॉटलला तो अगदी व्यवस्थित बसलेला आहे. याला सुद्धा हवेशीर ठिकाणी किंवा ए सीमध्ये किंवा फॅनच्या खाली ठेवायचं आहे. यातलं पाणीसुद्धा अगदी थंड होतं, खूप छान होतं, म्हणजे पाहिजे तितकं थंड होतं, अगदी खूपच थंड म्हणजे चिल्ड किंवा बर्फ जमा होत नाही. शक्यतो आपण उन्हाळ्यामध्ये जेव्हा अशी पाणी पिण्याची बॉटल्स आपल्यासोबत नेतो त्यावेळेला काही वेळानं पाणी एकतर कोमट होतं किंवा गरमसुद्धा होतं. जर अशा पद्धतीने हा प्रयोग केला तर यातलं पाणी कोमट किंवा गरमसुद्धा होणार नाही, उलट तुम्हाला ते थोडंसं थंडच भेटेल. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर थोडा जरी तुम्हाला कामाचा वाटत असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.